वर्धा येथील आगार प्रमुख यांनी अलीपूर येथील रुग्ण शंकर वराडे यांना 75% बस प्रवास करण्यासाठी सूट परवाना दिला आहे. त्यामध्ये स्पष्ट लिहिले आहे की शंकर वराडे हे रुग्ण असून यांना 75% वर्धा जिल्ह्यात प्रवास करण्याचा आरक्षण देण्यात येत आहे. मात्र शंकर वराडे हे अलीपूर ते हिंगणघाट प्रवास करीत असताना हिंगणघाट येथील बस चालकाने त्यांच्याकडून पूर्ण तिकीट घेतली. त्यांनी तो परवाना मान्य केला नाही. 75% स्पष्ट त्यामध्ये लिहिले असून सुद्धा मात्र अलीपूर ते हिंगणघाट 35 रुपये तिकीट हिंगणघाट येथील बस चालकांनी घेतली आहे, असा आरोप रुग्ण शंकर वराडे यांनी केला आहे. अपमानास्पद वागणुकीची चालकावर कारवाई होईल का, असा सवाल रुग्ण शंकर वराडे करीत आहे.
स्टार्ट.
मी अल्लीपूरचा माणूस आहे, क्षयरोगानं बिमार. मला 75% आरक्षण आहे. 75% आरक्षण असून मला कंडक्टरनं पूर्ण तिकीट घेतली अल्लीपूर ते हिंगणघाट, आणि मला नाही तर रस्त्यात उतरून देत होते. तुम्ही सरकारी नियमाचं पालन असे नका करू. मी कमजोर आहो, त्याच्यावानी बाकी कमजोर आहे, त्याचा विचार करा. मी तर पूर्ण तिकीट काढली, पण त्याचा विचार करा. पुन्हा काढाल तर मी तयार आहो, पण या सर्टिफिकेटचा काही विचार करा.
आता प्रशासनाकडे कोणती मागणी आहे तुमची?
मला याचा हे करा, निर्णय करा का हे माझ्यावर अत्याचार करणे हे किती पट योग्य आहे. मी माझ्यासाठी म्हणून नाही, अनेक गरीब घोर गरिबासाठी म्हणत आहे. मला देवानं उठवलं बाजून, पण बाकी गरीब नाही उठू शकत नाही, नाही तुमच्यासोबत बोलू.
maharashtra TV 24 साठी सतीश काळे, वर्धा.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.